आएगा ना तो आंगनवाड़ी आंगनवाड़ी के बच्चे लोग आ नहीं सकते गंदगी में, और अंदर भी पूरा गंदा है, एकदम गंदा है, ऐसा सब कचरा जाके भरा है. इकडे या. तिच्या घरासमोर सगळा कचरा जाऊन बसलाय बघा, दरवाजा लावून बसले बिचारे मुलांना घेऊन.
महेंद्र भाई, महेंद्र भाई, ये होली से अंदर कचरा पड़ा है. महेंद्र भाई, ये जो कचरा है ना, होली से अंदर है. तो पचास बार मैं फोन मारा, बाबू घर के लेके जाता है, फिर वो अंदर के अंदर ही.
तो बरोबर
तुम्ही सगळे थांबायचे.
लांबच उभे राहा, बरोबर आहे, तिथे लांबच उभे राहा. आता इथं का फुकट वाटला प्रेशर कुकर, साडी, पूर्ण महिला बाहेर येणार.
नाही नाही, आम्ही नाही, आम्ही नवीन आलो, आम्ही नाही, आम्ही लांब लांबच आहे.
हा, मग आता नवीन आहे ना, आता हळूहळू होणार जुने तुम्ही पण.
हा, मग जुने तर व्हायला नाही, असं कचरा नुसतं पाणी घरात साठलं.
हे परिस्थिती, ही जी परिस्थिती आहे ना, हे सगळ्यांनी छत्र्या, साडी, प्रेशर कुकर हे मोफत घेतलेत ना.
घेणारे पळत पळत गेले, घेणारे पळत पळत गेले.
नाही, आम्ही नाही घेतले. नाही सर, आम्ही नाही घेतले, मी गेले पण नाही, मी जात पण नाही, कुठल्याही यायला जात नाही सर मी.
हा, आमचं फक्त काम चांगलं करून द्या एवढीच मागणी आहे.
बस.
अहो, ज्याला निवडून दिलं हे त्याचं काम आहे, माझ्या हातात काय सत्ता नाही, तरी पण आलोय मी इथे. तर राज ठाकरे साहेबांची शिकवण आहे, जिथं लोकांना त्रास असेल तिथे जा.
गेल्या वर्षी पण आले होते साहेब,
हा, बसलो होतो ना, झाला ना साहेब. मग तुम्ही गेल्या वर्षी आले, आता कुठले नवीन तुम्ही?
सर, आमचं वोटिंग
मग मग
वर्ष झालं हो.
आमचं वोटिंग मनसेलाच आहे, बाकी कोण आहे? माझा मुलगा आहे, मी आहे,
काय नाव तुमच्या मुलगाचं?
अं, श्रीधर सामंत.
जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, मनसे विभाग अध्यक्ष, चांदीवली विधानसभा. माझ्यासोबत स्थानिक शाखा अध्यक्ष फिरोज खान, संतोष दरवेश माथाडी कामगारचे चिटणीस आहेत. आणि हे सगळे आज बघा सगळे जमा झालेले आहेत. दाखवा हे सगळे, यांना हे पण दाखवा चेहरे.
नको, मी इथंच थांबते.
बरं, इथं
आज सगळे जमा झालेले आहेत.
वहिनी,
ये ना.
आज कुठंतरी हे लोक हताश झालेले आहेत, थकलेले आहेत. कुठे कुठे गेला ते गटर साफ करणे सांगण्यासाठी? कुणा कुणाकडे गेलात?
सगळीकडे सगळीकडे गेलो सर.
सगळीकडे जाऊन आलो.
आज तर मामांच्याकडे पण जाऊन आलो, आज मामांच्याकडे पण जाऊन आलो.
हा,
ही तिसरी वेळ होती मामाकडे जाण्याची, तिसरी वेळ.
किती वेळ होती? तिसऱ्यांदा गेलात.
हो, आमच्या चाळीतल्या बरेच आमची मुलं सगळे आम्हाला म्हणजे जास्त पीपल्स म्हणजे लॉट पीपल पाहिजे आम्हाला, म्हणजे तेव्हा दिसून येईल सगळ्यांना की आम्ही करतो असं. पण करायसाठी कोणच नाही येते, कारण म्युन्सिपाल्टीवाले माणसं पण आले त्या दिवशी, सगळं असं हलवलं फक्त आणि व्हिडिओज काढले, रेकॉर्ड केले आणि तसेच निघून गेले.
पाहते का?
कोणी सुद्धा इथलं काहीच कचरा हलवलेला नाही.
आमची एवढी लहान लहान मुलं आहेत, सगळ्या मच्छर. आम्हाला दोन दिवस कधीच इथे मच्छर नव्हतं, पण आज एवढं हे होतं इकडे.
माझ्या दारासमोर तर एवढी घाण आहे ना, खूप घाण आहे, बसायला पण पाणी होत नाही घरात.
पहिलं मला हे सांगा, याचं जबाबदार कोण आहे?
माझ्या घरात दोन लहान मुली आहेत आणि माझ्या घरात ना गुडघे
कोण कोणाला सांगायचं तर कोणाला?
अहो, याचे जबाबदार आपण आहोत.
पाणी बाहेर पडतं.
कसं आहे ना, आपण शांत आहोत म्हणून आज हे दिवस आलेत ना.
नाही, कुणाला पण सांगितलं ना
मला सांगा, हिरानंदानीमध्ये गटर नाहीत का? हिरानंदानीमध्ये गटर आहेत का?
सगळीकडे असतात
सगळीकडे असतात ना, तिथं काय असं पाणी भरत नाही?
साहेब, मी कोणाला सांगितलं ना इथं टाकून कचरा तुमच्या घरी टाकायचं का, सरळ सांगतो.
सरळ आमच्या तोंडावर अशी उत्तर येतात. कोणाकोणाशी आम्ही भांडणार?
सगळ्यांनी काय केलंय, गटरीवर बाथरूम बनवलाय, गटरीवर बाथरूम बनवलंय
हा,
मोठा नाला आहे.
सगळ्यांनी. आणि हा रूम आहे ना, ह्या रूम पासून प्रॉब्लेम आहे,
वो सबको मालूम है, सबको मालूम है यहाँ पे वो जो बाथरूम है ना उसका गिर गया ऐसा, हाँ ऐसा खड़ा है.
ह्याचा प्रॉब्लेम आहे,
और वो लोग सुबह भी साफ करने वाले आए थे दादा, सुबह भी आए थे.
ह्याचा प्रॉब्लेम.
कचरे की गाड़ी है, कोई गाड़ी नहीं हटा रहा है यहाँ पे, मालूम है क्या?
साफ करायला येतात पण ते बोलतात पुढे चोकअप झाल्यामुळे आम्ही प्रॉब्लेम
गेल्या
तो यहाँ के इतने
करतो.
वर्षी आहे ना, गेल्या वर्षी एवढी मोठी गोणी त्याने त्या होलासमोर लावून ठेवलेली, असंच पाणी भरलेलं.
लोग काहिल लोग हैं. कचरे की गाड़ी आई मालूम है, उधर बाइक उधर बाइक उधर बाइक, किसी के बाइक को ठोक दे, मेरे बाइक को ठोका, पैसा दे, कौन करेगा ये सब? कोई नहीं करता यहाँ पे, खाली सब जाहिल लोग है, जाहिल लोग है यहाँ पे. उसके घर का वो कड़प्पा गिरा हुआ ऐसा, कोई नहीं तोड़ रहा उसका घर.
ह्याचा प्रॉब्लेम आहे, ह्याचा प्रॉब्लेम आहे, ह्या रूमचा प्रॉब्लेम आहे,
गटर के ऊपर है, देख लो पहले वहां की झांक के देख लो आप.
ह्या रूमचाच प्रॉब्लेम आहे.
ह्या गटरीवरती सगळ्यांनी बाथरूम बांधून घेतले.
आज सुबह भी साफ करने वाले आए थे.
अभी हो गया, इधर आओ
तीन तीन मजल्याचे ना बाथरूम बांधून घेतलेत, घर बांधून घेतलेत.
आओ आओ. अच्छा, आपको थोड़ा नॉलेज है इसके लिए आपको बता रहा हूँ. ये गटर, ये गटर, ये ढापे खोल के यहां से लेके लास्ट तक, सुनो ना, मेरी बात तो सुनोगे?
हाँ हम्म मैं आपसे साहब एक बार सर मेरी बात सुन लीजिए आप. ये गली के आदमी निकले, आए थे कल साफ करने वाले, कोई नहीं निकला, वो लोग नहीं निकले. कल बीएमसी वाले आए थे, सब आए थे, ऑफिसर भी आए थे.
मैं आपको जो बोल रहा हूँ वो तो सुनो मेरी बात.
हाँ सर,
ये गटर खोल के कोई लोगों को बाहर निकलने की जरूरत नहीं रहती है. पच्चीस करोड़ रुपया निकला, कितना निकला है?
वो तो अपने को मालूम नहीं है सब.
मैं अरे हाँ तो तुमको जरा सिखा रहा हूँ, सुनो. कैसा है ना, तुम्हारे हिसाब से सब जाहिल है, मुझे ऐसा लगा कि आप नॉलेज वाले आदमी है, इसके लिए मैं आपको बता रहा हूँ.
मेरा बोलने का मतलब ऐसा है सर ना कि देखो आप ये सुनिए सर, ये सब बता रहे हैं कि ये कचरा है, वो जो गली में उसका जो बाथरूम में ढाबा है ना, ऐसा खड़ा गिरा हुआ है.
मेरी बात सुनो ना,
वो लोग आ रहे हैं, उसे बाम्बू मार रहे हो, जा नहीं रहा है.
किसका काम है वो हटाना?
हाँ, यहाँ का नगर सेवक तो कोई है ही नहीं, किसको बोले हम?
नगर सेवक के ऊपर क्या होता है?
विधायक होता है.
उसको बोला गया, उसका जवाबदारी है. अभी लो नगर सेवक कोई है ही नहीं, फिर क्या हुआ?
अब वो उनके आदमी आए थे, उनके आदमी आए थे, मैं वो भी मैं झूठ नहीं बोल रहा, उनके आदमी आए थे,
तुम
क्या हुआ?
उनके आदमी आए थे, वो रूम वाले को बोले
अच्छे से यूज नहीं करके बोलते हो.
अरे मैं जो बोल रहा हूँ वो सुनो, अभी थोड़ी अभी मेरी सुनो.
सर मेरी बात हाँ
आपका सुन लिया, मेरे को लगा आपको पूरा कितना पैसा आता है, कितना आ रहा है, मेरे को नॉलेज
आप कुछ भी बोलेंगे तो कुछ
नाही सर,
रहेगा.
हम्म हम्म
थांबा थांबा थांबा.
एक मिनिट जरा ऐका, हे काय बोलते.
आता ये जो गटर है ना दोनों बाजू के, इसके ढापे उठाना है, जितना मट्टी है अंदर वो मट्टी पूरा साफ करना है. उसके करोड़ों रुपए है. कितने रुपए है? खाली एक महीने के लिए.
अरे आधा करोड़ मिल जाए हम लोग यूपी भाग जाए.
अरे हाँ, वही तो मांगता है आधा करोड़. इन्होंने, इन लोगों ने छतरी साड़ी प्रेशर कुकर लेके ये भुगत लिया. अब तुम बोल रहे हो आधा पैसा हमको मिल जाए, हम यूपी चले जाए.
आ,
यही हमारा सोच है.
नहीं सर, मैं क्या बोल रहा हूँ,
सुनो ना, अरे मेरी बात सुनो पहला. कैसा होता है, अभी मैंने आपको बताया करोड़ रुपए सिर्फ एक महीना दो महीना ये गटर साफ करने के लिए आते, कितने करोड़ों रुपए.
अब ये ढापे उठा के क्या जरूरत है चाली वाले को बुलाने का? उसमें क्या चाली वाले आने चाहिए? अरे आप काम करने वाले लोग हैं.
सर, आप बोल रहे बात सही है, लेकिन जो यह गाड़ी लगाते हैं ना, जो वो यहाँ कौन सबको बोलते हैं.
अरे तो आप इधर रहते हो तो बोलो ना सबको. तुम्हारा बाइक है कि नहीं है? कहाँ लगाते हो?
मेरा बाइक मेरे घर के पास है,
जगह है ना आपके घर के पास, इसके लिए लगा रहे हो?
मेरे पास है. और सब, कोई उधर डोंगर पे रहता है, कोई उधर रहता है, बाइक यहाँ लगाएंगे, कचरे की गाड़ी आ रही है, उसकी भी तो देखो ना.
अरे तो हम लोगों ने, अरे तुम है ना, ए, ए, एक सेकेंड, ये अपनी जगह बराबर है.
वो बाइक का प्रॉब्लम नहीं है।
सुनो सुनो राजू भाई, ये आदमी अपनी जगह बराबर है. अभी अपनी गाड़ी जा रही है वेस्टर्न में और ये इनको जाना है सेंट्रल में, ये चढ़ गए चालू गाड़ी में.
कचरे की गाड़ी आई थी,
अरे रुको जरा दो मिनट, समझे क्या? दो मिनट रुको जरा. चालू ट्रेन में चढ़ो मत, चालू ट्रेन में चढ़ो मत. ये कचरा कितना महीना हुआ साफ नहीं हुआ अंदर से?
वो तो बहुत दिन हो गया. मेरे को लगता है वो लोग आए खाली करके गए थे, वो लोग फिर भर जाता है.
क्यों बोलते नहीं हो? क्यों बोलते नहीं हो? उसका पैसा लेते, अरे उसका पैसा लेते.
आज वो
बाहर ही से लेके जाते हैं,
खाली किसी के फेवर में आके ना बोलने का नहीं रहता है.
मैं किसी के फेवर में नहीं हूँ, मेरे को किसी के फेवर, मेरा बोलने का मतलब सर ये है, कौन सा जब से पानी भरा है.
अरे तो तुम बोलो ये क्यों नहीं किया? ये कितना दिन का, ये कितने दिन का साफ नहीं हुआ? ये कितना दिन हुआ साफ नहीं हुआ? ये अरे पानी भर के आठ दिन हुआ, ये कचरा दो महीना हुआ साफ नहीं हुआ उसको.
हाँ
होली से एक होली से वो फोन मार मार के मैं तंग आ गया।
कभी अरे आ जाते सब जाहिल है, गवार है.
क्या? क्या?
अपन है, मेरे को लगा तुम पढ़ा लिखा आदमी है, मेरे को तो ऐसा लगा एजुकेटेड आदमी है, मेरे को ऐसा लगा जरा.
कोई दिक्कत नहीं है. बोला उसको बुलाओ, हाँ बोला करो उसको.
प्रॉब्लेम ना सगळे सांगू.
महेंद्र भाई पहला ये जो भी है ना, ये महेंद्र भाई सुन तो, वो छोड़ उसका बात नहीं, इनका मेरा बात सुन.
हाँ खाली फुकट आ जाते इधर पे.
ये जो कचरा फचरा ये सब है ना, पहला हटेगा ना तभी इधर अंदर घुसने को चांस अपने को मिलेगा. अब जो भी आगे का
है
त्याचा
पोजीशन है वो जो नड़ता है वो तोड़ देगा है?
छोटी गली है ना, उधर का ना पूरा चौक का गटर इतना बड़ा था, वो गटर को इतना कर दिए। तुम चल के उधर देख लो, इन लोग के घर के ना, मैं देख के आया.
सगळ्यांनी बाथरूम आणि ना त्यांनी गेल्या वर्षी काय केलं माहितीये? एवढी मोठी गोणी
जब तक तोड़ेगा नहीं तब तक आगे काम होएगा नहीं.
या बाजूने घातलाय, या बाजूने घातलाय, दोन्ही बाजूने घर वाढवले.
जिथून पाणी पास होतं ना, एवढी मोठी गोणी अशी लावली होती ना, काढता काढता ना ते कचऱ्यावाल्यांच्या नाकी नऊ आले होते. असली मोठी गोणी एकदम
चलो
इन लोग के घर के लिए इतना
दाब.
आज अभी अभी जरा देखने दो, लोगों को देखने दो.
कचरा, लोग बीमार पड़े हुए।
अब ये लाइव सब जन देखे, अभी जिसके जिसके नाम ले रहे, किसका कोई समर्थ रहेगा, कोई किसका भी, सब देख रहे मेरा लाईव्ह, सगळे बघतायत. प्रश्न असा आहे की ते काका सगळ्यांना जाहीर सांगून गेलेत. मला वाटलं त्यांना माहित असेल की किती करोडो रुपये आलेत गटर साफ करण्यासाठी, परंतु त्या लोकांना काम करायचंच नाहीये. तुम्ही हे म्हणतात ना गटरवरती हे बनवलं, गटरवरती ते बनवलं, सगळे मान्य आहे, परंतु हे जे साईडचे गटर आहेत, जर आता हे पाणी कुणामुळे भरलंय? हे पाणी ह्याच्या खाली गटर साफ नाही म्हणून भरलंय ना, तुम्ही समजून घ्या.
तो, तो, सहा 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 महिने गटर साफ नाही झालं तर ते भरणारच आहे ना महेंद्र.
ह्याच्या ह्याच्या खाली ह्याच्या खाली गटर पूर्ण भरलेले आहेत ना, तुंबलेले आहेत, म्हणून हे पाणी गेलंय. हे साफ करण्यासाठी करोडो रुपये आलेत, परंतु हा हेर्लेकर आहे वॉर्ड ऑफिसर साहेब, हेर्लेकर साहेब आहेत, त्याच्या खाली जीवन राठोड आहेत, त्याच्या खाली एक भस्मे म्हणून आहे, सगळे लोक अधिकारी आहेत. आता नगरसेवक कोणच नाही, ते आमच्यासारखे झालेत आता सगळे. जे जुने होते ना ते सगळे आमच्यासारखे झालेत, पण थोडा तरी त्यांना पॉवर असतो.
हाँ,
आज जसं मी आलो इथे, तीन नगरसेवक आहे, इथे एकशे साठ आहे, इथे एकशे चौसष्ट आहे आणि इथे एकशे एकसष्ट आहे.
पावर है हो, बराबर
जर हे तिन्ही नगरसेवक इथे आलेत, मी येणार त्यांच्या सगळ्यांसोबत.
बराबर.
समजलं ना? मला माहिती आहे त्यांच्याकडे काय पॉवर नाही, परंतु त्यांना माहिती आहे की आता जनता सगळे म्हणजे म्हणतात ना, ते कसे इंजेक्शन घेतात नशेचे, ते सगळे नशेचे इंजेक्शन घेतलंय तुम्ही लोकांनी मोफतवाला. लाडकी बहीण आली, पंधराशे रुपये आले, आपण खुश. पण हे परिस्थिती ना आपल्याला हानिकारक आहे.
झेलायला
पण पंधराशे काय पूर्ण संसार नाही चालत बाईचं.
तेच समजत नाही ना ह्या लोकांना, यांच्या डोक्यात आहे.
पंधराशे दिलेत पण ते आमच्याकडून किती वसूल केले जीएसटी तेलातून, ह्याच्यातून, त्याच्यातून किती आमचे पैसे आम्हाला रिफंड आले ते,
हा, आता बोललात बरोबर, आता बरोबर बोललात.
गॅसचं पण
बघा ताई, मी तुम्हाला एक सांगतोय, मी हे नक्की साफ करून देणार.
त्याचे त्यांनी काय उपकार नाही केले आमच्यावरती. आमचा रिफंड आम्हाला आला.
आपण सोमवारपर्यंत वाट बघणार. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, बंद आहे.
आज गेले होते, आम्ही तुम्हाला एवढं बांधून दिलं पण तुम्ही काय करताय, तुम्ही काहीच नाही करत, चाळीवाल्यांनी केलं पाहिजे, हे असं सगळं ऐकून आले आता आमच्या एरियात जाऊन.
आता तेच बोलून आले, आता तेच बोलले की घर
कधी किती वाजता
काय
बोलतात की घर
गेले, हे तुमचं
काय बोलले काय बोलले?
जे तुम्ही चाळीतले लोक राहता, तुम्ही लोक घर बाथरूम बांधताना तुम्ही काय करत होता, तुमच्या चाळीवाल्यांचं काम होतं.
काम आहे चाळीवाल्यांचं.
आता हेच बोलून आत्ताच अजून घरी पण नाही पोचलोय, मध्येच आम्हाला कळलं की इथं माणसालाच आम्ही वापस ते रस्त्यातून वापस इकडं आलो. आता ऑफिस
रस्त्यातून परत आला की ऑफिस मधनं परत आला?
नाही नाही, तिथं ऑफिसमध्ये
ऑफिस मधून
ऑफिसमधून आले त्यांचे
गेले होते.
येताना
ऑफिसला गेले नाही तुम्ही, आलात म्हणून त्या सगळे इथे चालत.
ते इथेच थांबले.
आता मी काय सांगतोय, मी साफ करून देणार, नक्की करून देणार, आणि त्यांच्या बापाला साफ करायचंय. पण कसं असतो, दबाव तंत्र खूप आहे महानगरपालिकेवर की भाई आता मनसेवाले गेलेत तर आपण तो काम करायचंच नाही. जर तो काम नाही केला तर तुम्ही मला सहकार्य करणार का?
करणार ना, का नाही करणार?
का का नाही करणार?
मी काय म्हणतो, आज तुम्ही जसं तिथे गेलात ना तसं एलवॉर्ड मध्ये येणार माझ्यासोबत
हे होत असेल तर तुम्ही करू ना.
चालेल,
सोमवारी,
हा हा,
येतो ना आता. जाऊन मामाकडे यायला तर एलवड मध्ये यायला काय
कन्फर्म येणार.
सगळे पाहिजे.
सगळे
अहो यांच्या बापाला साफ करायचे, पैसे घेतात आपले, पैसे घेतलेत करोडो रुपये साफ करायचे ते कॉन्ट्रॅक्टरनी.
काय
पण कसं आहे, यांना माहिती आहे चांदिवली विधानसभेमध्ये कुणाला काही घेणं देणं नाही.
शंभर दोनशे माणसं निघाल्याशिवाय हे काम होणार नाही.
आम्हाला अधिकारी सांगतो, तुम्ही आम्हाला सांगा ना कुठं भरलंय, तिथं आम्ही साफ करू. अरे तुम्हाला करोडो रुपये पूर्ण गटर साफ करण्याचे
म्हणजे आम्ही फोन केल्यावर तुम्ही
शंभर वेळा तो मुलगा फोन करतो, त्याला प्रत्येक वेळी तेच उत्तर, हाँ मैं भेज रहा हूँ, हाँ मैं भेज रही हूँ, बस.
भेटलेत. तुमको बोलताय फोन, किसको फोन करते तुम,
फोन किसको करता है बता दो, कितना दो तीन बार वो स्टेटमेंट दी वो औरत.
किसको फोन करते?
अरे ये इसके ऑफिस, हरीश का ऑफिस वाले को कॉल करते हैं.
बोल बोल बोल.
ये जो है ना, तेरह तारीख से पहली बारिश से पूरा जाम है.
हे बघा येतात बाईकवाले कसे येतात बघा, आमचे शाखाध्यक्ष आहेत. या
तुमचे शाखेवाले बाईकवर बसून यायला आमच्या घरात पाणी पोरीला टाकायला जागा नाही.
तरी थोडे कपडे तर घेऊन यायचं होतं, थोडे कपडे घेऊन यायचं होतं.
लावा साईडला, पुढे जा, पुढे जा.
काय हळूहळू तुम्हाला सगळ्यांना समजणार, आपण जे बटन दाबताना जे चूक केलेली आहे ना, हे आता भोगायचं आहे आपल्याला.
ते भोगायचं नाही.
ठीक आहे, तुम्ही केलं, आपण जे पेरणार तेच उगवणार आहे. आज उगलाय बघा ना, नाहीतर कोण
पाणी
अरे आपण जगू अजून दहा वर्ष, आपली वय कमी झाले या घाणीमुळे, आपली मुळे तेवढेही जगणार नाहीयेत.
चांगला माणूस असताना.
त्यापेक्षा सगळ्यांनी चला आपण एल मध्ये जाऊ.
एल वॉर्ड मध्ये सोमवारी मी आता फोन करणार आहे त्यांना, हे व्हिडिओ पाठवणार आहे.
काय ते बघ.
जर साफ केलं नाही ना, आपण काय करू, हे बालट्या भरू,
भाज्या भरायच्या घेऊन जायचं.
बालट्या भरा आणि त्यांना ते वॉर्ड ऑफिसरला समजलं पाहिजे की आम्ही ह्या परिस्थितीमध्ये राहतोय ना, त्याला समजू आपण की तुम्ही पण ह्याच्यात राहा, त्याच्या अंगाबिंगावर टाकू नका कुणी, हात जोडतोय हा, नाहीतर केस करतील आपल्यावर.
कॅन भरून घेऊन जायचं.
हा, आपण बालट्या भरू, मी बालट्या घेऊन येणार, ते बालट्या आपण त्यांच्या टेबलवर ठेवू ना की हेर्लेकर साहेब तुम्ही बघा आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये राहतोय, तुम्ही पण राहा, एक दोन तास तरी राहा,
बरोबर.
बरोबर आहे ना. पण या सगळ्यांनी, नाही तर परत एक एक फोन आले कुणाला, ए तुम्ही कशा तिथे उभे होते, तुम्ही का तिथे उभे होते,
नाही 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 आम्हाला आता उत्तर भेटलं ना, आम्ही येणार साहेब.
हा यायचं
आम्ही
नाही, कोण फोन
बघा, ज्यांनी
मी तर येणार.
करणार आहे?
मीच करणार आहे, फोन करणार, कोणाकोणाचे संपर्कातले असतात ते करतात,
नाही नाही, फोन केला तर तुम्ही एक उत्तर द्या ना, म्हणजे ते
नाही ते मला फोन करणार.
मला नाही, तुम्हाला फोन येणार, तुम्ही जाऊ नका म्हणून, मला कोण फोन करणार हो, बस.
पाठीमागे सगळं बंद. का नको जाऊ?
अभी अभी यहाँ पे सब लोग खड़े हैं और अभी लाइव चल रहा है, बरोबर.
मला त्रास होतोय, तुला त्रास होतोय का? मला स्पष्ट एकच विचारणार.
जस्ट अभी थोड़ी देर पहले फोन आ गया कि उधर क्या कार्यक्रम हो रहा है. मैं भी तो यहीं पे रहता हूँ, मुझे भी तो जवाब देना है ना.
आता यांना फोन आहे, क्या फोन आहे आपको बताओ.
हाँ, अभी जस्ट फोन आया, बोले उधर क्या चल रहा है. अरे तेरह तारीख से तुम ध्यान नहीं दे रहे हो तो मजबूरन भानुशाली भाई को तो बुलाना ही पड़ेगा हमको.
मी तीन दिवस झालं फोटो टाकते त्यांना, विचारा.
और सर एक बात और,
ते काल काल मी कालच येणार होतो, एक मिनिट, इन, इनको लगेगा.
तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय असं.
काल काय झालं, माझा एक मित्र वारला, माझा एक मित्र वारला, तो भले दुसऱ्या पक्षात आहे, शिवसेनेचा पदाधिकारी आहे, पण माझा चांगला मित्र होता म्हणून त्याची मयत मध्ये होतो आणि मग थोडा उशीर झाला, मग काय फायदा होणार नाही इथे येऊन अंधारामध्ये काय करणार मी, म्हणून आज आता आलो.
हा तुम्ही कुठेतरी गेला, मी पाहिलं.
आपण उद्या संडे आहे, थोडी वाट बघू आपण, मी फोन करणार आहे, नाही आलं तर माझी हात जोडून विनंती आहे, संडेला सगळ्यांनी या,
सोमवारी.
अभी एक्चुअली आप लोग एक बात लॉजिकल समझो, जो प्रेजेंट नगर सेवक रह चुके हैं, चाहे वो हरीश भरदिंगे हो, चाहे किरण लांडगे हो, चाहे विजू शिंदे हो, ठीक है, आप लोग लॉजिकल बात समझो.
मंडेला.
इलेक्शन का टाइम आता है, चाहे दिलीप मामा हो, ठीक है, कोई भी हो, एक्स वाई जेड, जब इलेक्शन का टाइम आता है तो लोग, नेता लोग गली गली के अंदर घुसते हैं, हर जगह जाते हैं, बराबर है, और वोट मांगने के लिए आते हैं, सब चीजें. ये चीज स्थिति सबको पता है कि यहाँ पे ये यहाँ पे दिलीप लांडे का खास आदमी, यहाँ पे वो दोनों बंदे रहते हैं, आप लोग भी जानते हो, सोनिया और वो, उन लोग को भी मालूम है ये चीजें, उन खुद वहाँ के रहवासी, उनको खुद घर के सामने सब चीजें दिख रही है. क्या ये ऑफिस में वो अपडेट नहीं करते हैं क्या?
उनको भी तो अपडेट करते होंगे ना। चलो लोकल यहाँ के लोग नहीं कर पा रहे, लेकिन जो रहवासी जो उनके साथ में फिरते हैं वो तो अपडेट करते होंगे ना। तो ये चीजें अभी आप बताओ, बारिश का टाइम है, बीएमसी हर जगह पोस्टर लगाती है, डेंगू हो जाएगा, मलेरिया हो जाएगा, पानी को साफ सफाई रखो, बर्तन में पानी आप लोग स्टोर मत करो। ये पानी इतना स्टोर है, इससे डेंगू फैलेगा और कोई बच्चा है, किसी के घर का बुजुर्ग, कोई भी यंग आदमी मरेगा, उसका जवाबदार कौन होएगा? बीएमसी जवाबदार होएगी या एमएलए जवाबदार होगा या नगर सेवक इस ये जवाबदार होगा? रही बात, ये बंदा आज तक तो नगर सेवक जीता नहीं है। अच्छा ठीक है, जो प्रेजेंट नगर सेवक जीता है उसको तो आना चाहिए था, वो लोग नहीं आए, कोई बात नहीं। लेकिन ये Mahendra Bhanushali ना नगर सेवक है ना कुछ है, सिर्फ एक इंसानियत के नाते और लोगों की सेवा करने के नाते कहीं साकीनाका गटर में उतर जा रहा है। ये बंदा अभी भी गटर में यहाँ उतर सकता है, हम भी उतर सकते हैं, लेकिन हम लोग आपसे हम्बल रिक्वेस्ट कर रहे हैं कि ये समाधान, इसका सॉल्यूशन करके दे दीजिए। बहुत बहुत मेहरबानी होगी आप लोग को। ये देखो छोटे छोटे बच्चे, किसी को भी डेंगू हो जाएगा तो इसका जवाबदार कौन होएगा? और महेंद्र भाई तो अपने कोई नगर सेवक तो है नहीं, अथॉरिटी पावर है नहीं, एक सोशल वर्कर होने, राज साहब के आदमी होने के वजह से वो इतना वर्क कर रहे। एक फोन करो कहीं पे भी आके खड़े होते। और जो प्रेजेंट नगर सेवक है, क्या उनको खबर तो है ना ये सब चीजें? तो वो भी तो वो जगह पे आके प्रेजेंट होके खड़े होके करवा सकते थे ना। उनको खुद तो करना नहीं है, उनके पास क्या पावर नहीं है क्या? इतना पांच साल नगर सेवक रह के क्या वो एलवाड़ी के ऑफिसर को प्रेशर डाल के वो क्या करवा नहीं सकते? करवा सकते हैं। ये सब खुदवा के हर जगह गटर का कार्य हो, यहाँ पे भी हो सकता है। तो मेहरबानी करके रिक्वेस्ट करके, हम्बल रिक्वेस्ट करके आप लोग ये गटर साफ कर दीजिए। छोटे छोटे मासूम बच्चे रहते हैं यहाँ पे, किसको भी एक मच्छर काटेगा, उसका घर के आदमी की कैपेसिटी नहीं आज लाख पचास हजार रुपया हॉस्पिटल में भरने की। सब स्लम एरिया के गरीब लोग हैं। यहाँ पे जो भी चीज आप पब्लिक सिटी के लिए आप कुकर बांटो, साड़ी बांटो, कुछ भी बांटो, उससे कोई ये चीज नहीं है, लेकिन ये प्रॉब्लम सॉल्व करने तो सबसे बड़ी चीज ये जो है।
सुरकुलीला फोन लाव. सुरकुलीला फोन लाव. सगळ्यांचे तिथे.
बाकी किसी से हमारा पर्सनल इंटरनल किसी से कोई भी झगड़ा लफड़ा नहीं है कि हम किसी के विरोध में बोले। जो प्रॉब्लम यहाँ पे क्रिएट हो रही है वो हम आपको अपडेट कर रहे हैं। प्लीज मेहरबानी करके करा दीजिए इसको। एक बार कैमरा घुमा लो, यहाँ पे कितने लोग पब्लिक, यहाँ समाज के लोग, एरिया के लोग खड़े, ठीक है। कोई भी आएगा अलग चैन पे, अलग ट्रैक ट्रैक पे लेके जाएगा, वो तो ऐसा है, फलाना है, ढिमका है। अभी देखो जब महेंद्र भाई ने सवाल किया, वो दीपक जो बच्चा लड़का यहाँ खड़ा था, वन टू का फोर, फोर टू का वन हो गया, ट्रैक अलग लेके जा रहा है। आए यहाँ पे समाधान, इधर कचरा गटर साफ करने की बात, तो वो अलग ही भाषण दे रहा है। ये चीजें गलत है। जो सच्चाई है ये लोगों को दिखता है। ये सब जो भी यहाँ पे अभी प्रेजेंट हम्बल रिक्वेस्ट है देवेंद्र फडणवीस जी से, नहीं होता है तो ये वीडियो वहां तक पहुंचना चाहिए साहब के पास, और ये प्रॉब्लम सॉल्व करके चाहिए। हमको कुछ नहीं चाहिए भाई, सिर्फ हमको गटर, कचरकुंडी और पानी, बस यही सब चीजें चाहिए। बाथरूम की साफ सफाई चाहिए, बाकी किसी का कुछ नहीं चाहिए।
साठी भांडण आहे, पाणी भांडून आणलो तारखीला जातो.
अजून
ते पण पाणी पण नीट आहे.
अहो ताई, मी काय म्हणतोय, रोज यांनी भाईनी जे सांगितलं की नगरसेवक नाही काय नाही, पण आपल्या पाठीमागे राज ठाकरे नाव खूप मोठं आहे.
मला सुखसोय सर्विस पाहिजे, बाथरूम, कचरा, गटर.
आपले काम कसे करायचे मला माहिती आहे. फक्त तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करा. ह्यांनी जसं सांगितलंय ना, सगळे जागृत व्हा. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, जागृत व्हा, काम होतात, शंभर टक्के काम होणार. आणि हे गटर नाही दोन तीन दिवसात साफ करून दिलं ना, ते पाणी भरून जाऊ आपण. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला यावं लागेल. आणि एकदा गेलो ना तर तुम्हा आठ दहा बायांना बघून ना दुसऱ्या एरियात पूर्ण चांदीवलीमध्ये हीच परिस्थिती आहे, फक्त तुमच्या इथे नाही, पूर्ण चांदीवलीमध्ये भरलेल्या पाणी गटरमध्ये, लोकांच्या घरात गटराचं पाणी आहे. परंतु कसं आहे, सगळे झोपलेले आहेत ना, सगळे अधिकारी लोकप्रतिनिधी सगळे झोपलेले आहेत.
आमच्या घरात आलं साहेब, आमच्या घरात आलं. लागोपाठ आमचं ग- गल्ली पूर्ण भरली आहे.
वाईट परिस्थिती आहे.
हँडिकॅप पोरगी आहे, तिला कसं काय करायचं?
देवेंद्र फडणवीस साहेब, भूषण गगराणी, आपण मुंबई कमिशनर आहात, सध्या तुमच्या हातात पावर आहे, महापौर तर नाहीच आहे. आणि मला असं वाटतंय की मी नेहमी एकच अधिकारी आहे, चांगला अधिकारी आहे, ज्यांना मी माझे हे व्हिडिओ पाठवतो तर कुठंतरी काम होतंय. त्याचं नाव आहे देवीदास क्षीरसागर साहेब, ते डीएमसी आहेत. त्यांना व्हिडिओ पाठवल्यावर कुठेतरी काम होतात. तर मी हा व्हिडिओ त्यांना पाठवणार आहे. जर त्यांना वाटलं की हे काम झालं पाहिजे, ते ज्या खुर्चीवर बसलेत त्यांना वाटेल की नाही बाबा लोकांबरोबर अन्याय होतोय, तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा. जे अधिकारी आहेत, हे जे अधिकारी आहेत ना, जे यांना फिरवतायत आज एवढ्या दिवसापासून, कोणत्या तारीख से ही परिस्थिती?
तेरह तारीख.
तेरा तारखेपासून ही परिस्थिती. आज डेट काय तुम्ही विचार करा,
मंथ एंड होने वाला है।
वीस दिवस या परिस्थितीमध्ये लोक राहू शकतात का साहेब? क्षीरसागर साहेब, तुम्ही तुमच्या वॉर्ड ऑफिसरला विचारा, हेर्लेकर साहेबांना विचारा की लोक राहू शकतात का? कारण लोकप्रतिनिधी आता कुणाला उत्तर देत नाही योग्य पद्धतीने, कारण इलेक्शन नाही ना, कशाला तुम्हाला योग्य उत्तर देणार? इलेक्शन आलं तर कसे लोक सगळे येऊन पाया पडतात माहिती आहे ना,
बरोबर आहे. जेव्हा गल्लीत जागा नसली तरी घुसणार.
घुसणार ना. आता काय येत नाही, मला माझं म्हणणं आहे काय येत नाही, आलं पाहिजे ना.
या ताई, आम्ही बघू ताई.
जसं मला दिसतंय तसं त्यांना दिसत नसेल का? खासदार बघा, लो, एक काही लोक सांगतात खासदारचं काम नाही गटर साफ करायचं. अहो पावर तर आहे ना, नाले
अरे कोई
आता तेच बोललं गेलंय,
तुम्हाला
कोई
हेच
मतदान केलंय ना लोकांनी.
आमदार और कोई नगर सेवक को साफ करने नहीं बोल रहा है.
आता तेच बोललं गेलंय. बीएमसी ला तुम्ही कंप्लेंट टाकायची होती
जो बीएमसी है उनका जो
बघा, मी
आम्हाला कळतं.
कर्मचारी जो पगार ले रहे उनको करना है, एम एल ए और नगर सेवक को थोड़ी ना करना है, करवाना है उनको,
पण साफ नाही करणार, मी साफ करणार नाही, ते लोक पण नाही करणार.
अभी वही बोल के आए हैं, तो क्या बोले बीएमसी को तुम क्यों कंप्लेंट किए?
उनको करवाना है.
बाथरूम बांधे, ये बांधे, तुम लोग क्या सोए थे क्या? तुमको खुद के चाली वाले को समझना चाहिए, उसको बाथरूम नहीं बांधने देने का था.
त्यांच्या बाथरूममुळे प्रॉब्लेम.
तोडून टाकायचं, कंप्लेंट करा सगळे चालवाल्यांनी. असं नसते ना, तोडून टाका. कुठंतरी चाळीमध्ये अनधिकृत काम होत असेल तेव्हा तुम्ही थांबवलं पाहिजे, हे बरोबर बोलतायत. कुठं जरी योग्य बोललाय त्याच्यात आपण हाय ते हाय, तुम्ही ना सांगितलं पाहिजे ना गटारावर नका बनवू आज ही. पण माझं म्हणणं असं आहे, त्याच्यामुळे हे नाला भरलेला नाहीये.
हे जे नाले डिसल्टिंगचा जो टेंडर निघालेला आहे, पूर्ण पावसाळ्या अगोदर साईडचे, आपल्या रस्त्याच्या साईडचे गटर करोडो रुपये आले, करोडो, फक्त दोन महिन्यासाठी साफ करायला. कुठं झाले? कुठंच झाले नाही. मी जाणार, लाईव्ह करणार, तिथे बराबर साफ करणार, बाकी पैसे डच.
भाई, यहाँ पे तो लाइन है ना, वो उधर आगे ना बड़ी गटर है, ये जाके कनेक्ट होती है पीछे साइड.
पूर्ण कचरकुंडी, दुसरी कचरकुंडी तिथे
ये इधर नहीं है भाई. भाई, ये गटर इधर नहीं है, ये इधर उतरा है. इधर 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 ये इधर मेन मेन
असा केलाय
ठीक आहे, आता उद्या सोमवारी अधिकाऱ्यांना सांगतो या इथे.
गटर है.
जर नाही आलेत ना तर मी सांगतो प्लीज हेल्प करा. मी तुमच्यासाठी बोलतोय, मला काहीच प्रॉब्लेम नाही याच्यानी. पण हे बघतोय ना ताई, मला जेव्हा फोटो पाठवतात ना आणि मी इथं पोहोचत नाही ना, मला तेवढ्यामध्ये लाज वाटते की मी काय करतोय. मला शरम येते की मी आज दोन दिवसा लेट इथं आलोय, पण माझी काही थोडी मजबुरी होती, जागेवर नव्हतो म्हणून. पण आता मी दोन दिवस द्या, दोन दिवसात मी करून देणार, बस दोन दिवस द्या.
नाही, लास्ट टाइम पण तुम्ही आला होता, because of यावेळेस नक्की येऊ तुमच्यासाठी आम्ही, कारण यावेळेस असं भरलेलं तेव्हा आलं होतं.
वाहिनी तयार होऊन राठोड मेडिकल पाशी यायचं, महेंद्र महेंद्र ह्या
ऐका, तुम्ही सगळेजण मिळून ना साहेबांपाशी या आणि साहेब.
आणि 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 मी ना परत एकदा सांगतोय, कुणाच्या डोक्यात असं असेल की मी मतदानासाठी आलोय तर हे कृपया डोक्यातनं काढून टाका. कुठली निवडणूक नाही. मी सगळ्यांना सांगतो, साडेचार वर्ष महेंद्र भानुशाली तुमच्यासाठी आहे. तुम्ही महेंद्र भानुशालीला फोन करा, काम करून घ्या. सहा महिने परत जे मोफत वाटप होणार त्याच्या पाठीमागे धावा, त्याला मतदान करा, हेच होणार आहे.
तो कुठे त्याचे खर्च वाटतोय? बीएमसी देते तो पैसा देते, पब्लिक घेणारच ना, पण नाव तो स्वतःच पुढे करतात ना.
ठीक आहे, आता काय करणार, तुम्हाला समज आली पाहिजे.
का सोडणार?
बघूया काय होतंय पुढे. चला ठीक आहे, अजून काय बोलायचंय, दुसरं काय अडचण असेल तेही सांगून द्या.
कालची दुसरी कचरकुंडी झाली, ते बघून घ्या ना थोडं.
कुठे
खाली गटर जिथून जाते ना, जरा दाखवा.
भाई भाई सही बोल रहे हो.
जाएंगे, कहाँ से?
इथून जाऊन बघता का जरा?
एकदा बघून तरी
भाई, ये गली से रास्ता है.
जावा ना जरा.
कचरापेटी झाली म्हणजे काय?
घेऊन चाललेत ना.
कचरापेटी झाली
रोडवरचा कचरा, पाऊस आला, गल्लीने असं पाणी जे वाहत गेलं ना, तो कचरा तिथे झाला.
ते एकत्र साफ होईल, सगळे करून देणार. ही गल्ली पण साफ होणार, ती पण होणार, ते टेन्शन घेऊ नका, ते सगळे करून देतो. ठीक आहे, पण फक्त सोमवार तुमच्या डायरीमध्ये लिहून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे,
तुम्ही लोकांनी केला बॉन्ड, आम्ही काय करायचं?
सोमवारी किती वाजता मला फोन करून सांगा.
मी तुम्हाला एक
बाउंड्री जाऊन पण घरात पाणी येते की बाउंड्रीच्या मधून
जेवढे तुम्ही जास्त माणसं निकाल बीएमसी मध्ये दिसाल त्यावेळेलाच त्याची सुनवाई
एवढा कचरा वास
हो चला,
होईल. ते चार दोन माणसांना काम होणार नाही.
लोक
आम्ही पण तीन तीन गोण्या उचलायला लागलो कचरा, तेव्हा तर मी लावलं.
गल्लीत माणसं काढायच्या, बायका काढायच्या, बायकाच पाहिजे, माणसं नाही पाहिजे.
कसं आहे माहिती आहे, कसं आहे ना, लोकांना काहीच नको आहे. लोकांना एक पाणी पाहिजे, चांगले गटर पाहिजे आणि साफ कचरा पेटी पाहिजे. इसके सिवा क्या चाहिए लोगों को?
और क्या चाहिए? कुछ नहीं चाहिए.
इसके ह्याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे का आपल्याला? काहीच नको आहे ना.
बाथरूमची अवस्था अशी आहे ना, लेडीज बाथरूमची अक्षरशः जे म्हणजे
मी तेच माझी इच्छा होती एकदा बघा कसं जाणार रस्ताच नाही.
चला काय करणार, चला.
जाने को रास्ता नहीं है ना उधर.
रस्ता
आणि तो बाथरूम कडे आहे ना, तो ओपन आहे हा.
सोमवारी करू आपण.
तो गटर जो आहे तो ओपन आहे.
चेंबर बनवलं पाहिजे तिथं, चेंबर ढाबा टाकला पाहिजे, कारण त्या
कोणती पण लेडीज अचानक त्यामध्ये जाऊ शकते.
तुम्ही सोमवारी राठोड मेडिकल पाशी या, एक सात आठ जण मिळून हे बायका बी होतील तयार.
ढाब्यामध्ये ना माणूस कोणी पण जाईल.
बायका मी काढ.
काढा काढा, बाकी मी करतो.
काय बायका काढेल. काय हा.
मी तुम्हाला हे साफ करून देणार. म्हणजे आजच ऍक्च्युली बसणार होतो, पण हे सगळे ना बोलतायत, नाही तर मी तर ह्याच्यातच बसणार होतो. हे बघा, टेबल पण आणलाय बघा, हा टेबल पण आणलाय.
हा, गेल्या वर्षी पण बसले होते साहेब.
कसं आहे, ह्या लोकांना असं बसलो मग मीडिया आली तेव्हाच हे लोकांची फाटते बराबर, टर म्हणून फाटते, तेव्हा हे लोक काम करतात. पण आता सगळे ना सांगता, बोलता एक टाइम द्या एक दिवसाचा, नंतर बसा, आपण बसू सोमवारी, बरोबर आहे. चला, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. किधर गया भाई नॉलेज वाला आदमी?
चला.
थक गया.
ये कसला?
तो आपने ज्यादा नॉलेज.